नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशन झालेलं आहे जल जीवन मिशन च चा काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये डाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जल जीवन मिशन च काम अजून पूर्ण झालेलं नाही चार झाले जल जीवन मिशन उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाच एस तयार केलं बघ काम अडकलंय कुठं घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जल जीवन मिशनच्या कामाला लागताय पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा कांत पोहोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहीण आहे तुमच्या लाडक्या बहिणीला जल मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष देईना टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागलंय माझ्या गावातल्या मला महिला विचार का अजून दिलं तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागतं डोक्यावरच खांद्यावर आणलं होत पण तीन वर्ष झाले जलजीवन मिशन च काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं डिप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटा खाली काहीतरी वडगण हे कामात थांबलेले असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून विनंती आहे हे इस्टीमेट आहे जलजीवन मिशन च एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टीमेट आहे चार वर्ष झाले शिवला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जनजीवनचं काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला आज उडून विनंती आहे सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्द पूर्ती केली नाही त्याच कारण असं ठेकेदाराने काम कम्प्लीट केलं नाही ठेकेदाराची अवकाळ नव्हती काम कम्प्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणतंय मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला होतंय आणि महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जय सीओ जिल्हा परिषदचे आयएस अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलो की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण फुलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन साली तुम्ही उद्घाटन केलं जनजीवन मिशनचं